तर नमस्कार मित्रांनो, आज आपण परत वापिस अ, शिर्डीमध्ये इथं बस स्टँडच्या पाठीमागच्या बाजूला आणि इकून अ, शाळा आहे, या शाळेच्या पाठीमागच्या बाजूने आणि बस स्टँडच्या पाठीमागून भाऊंनी फोन केला होता यांनी काकांनी, ए भाऊंनी म्हणतो काकांनी, तर यांनी इथं जे आपण इथं गेल्या टायमाला इथं एक नाग पकडला होता, विषारी वर्गातला नाग पकडला होता, त्यावेळेस काही विटा होत्या इथं, तर विटांमध्ये परत त्यांना इथं आता ते साफसफाई आपण गेल्यानंतर प्रबोधन केलं होतं इथं, त्यांना सांगितलं का घराचा परिसर स्वच्छ ठेवा. तर हे साफसफाई करत असताना त्यांना परत या विटाच्या ढिगाऱ्यामध्ये अ, साप जाताना त्यांनी बघितलेला आहे. अ, पिवळ्या रंगाचा आहे का?
पिवळा पिवळी शेपटी दिसली मग पुढं काय सांगता येत
पिवळ्या रंगाचा का? पिवळी शेपटी दिसली का? मग चालेल चालेल, बघू थोडासा विटाचा ढिगार सगळा आपण साफ करू आणि बघू कोणत्या प्रकारचा आपल्याला साप आढळतो, आपण त्या सापाबद्दल त्यांना माहिती देऊ आणि त्या सापाला पर्यावरणामध्ये आपण सोडून देऊ. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. बे
मुंग्या झाल्या त्याची.
अजून गेलंच नाही पाहिलं.
मुंग्या पण लई लाल मुंग्या.
एकदम बिन बिन टाकून दिलं ते लय भारी.
चिमण्या खूप इथे फॅन बंद कर, फॅन बंद कर, फॅन बंद कर.
पावडर पावडर होता तुमचा
पावडर नाही ते दातडी घ्या, दातडी दातडी.
दादा नाही का? मुंग्या भरपूर आहे ना,
नाही. जे आता ते काढलं ना.
मुंग्या आहेत.
ते बोला.
मुंग्या चावरायला का लय मुंग्या आहे ना.
आवाज आल्या.
तुम्ही इकडं साफ करणार आहे का? या ढिगारामध्ये या ढिगारामध्ये सगळी पडेल इकडचा.
हा इकडं हा इथं बारीक आहे.
हां
नाही नाही, फरशी खाली.
तर मित्रांनो तुम्ही साप बघू शकता,
हो, फरशी.
बरीचशी मेहनत केली आपण. इथं फरची खाली साप इथं इथं फरचीमध्ये गेलेला आहे.
हा तो जाता खाली.
तर एवढ्या जागेत आहे साप. मित्रांनो बघू शकता तिकडला निघलाय. हा बिनविषारी वर्गातला तस्कर जातीतला साप आहे. याला म मराठीमध्ये ट्रिंकेट, अर्धामध्ये विटाच्या ढिगाऱ्यातून आपल्याला काढायला लागला. इथं भरपूर आहे, तर घाबरायसारखं काही नाही. हा बिनविषारी वर्गातला तस्कर जातीतला साप आहे. बऱ्याचशी विटांचा ढिगारा आपण साफ केल्यानंतर ते बघू शकतात हा या बाजूने निघालेला आहे. तर बघू शकतात मित्रांनो तस्कर जातीतला साप. तर आपण त्याला सुखरूपरीत्याने पकडलेलं आहे. आता गारव्यासाठी आपण प गेल्या टायमाला इथं प्रबोधन केलं होतं. तर प्रबोधन केलं त्यावेळेस त्यांनी काकांनी त्यांनी लगेच मानाव घेतला आणि जागा आपल्या प इथली यांची जवळची जागा इथं गेल्या टायमाला तुम्ही बघू शकता तिथं लय गाजाचा विटाचा ढिगारा होता. त्यावेळेस विटाच्या ढिगाऱ्यामध्ये आपण कोबरा जातीतला साप पकडला होता, विषारी वर्गातला नाग जातीतला साप पकडला होता. आता ह्या टायमाला आपण तस्कर जातीतला. तर असे विटाची ढिगार किंवा दगडाची ढिगार किंवा सरपणाचं या अशा ठिकाणी काही असलं ना त्या ठिकाणी साप लपण्यासाठी हमखास येत असतात. तर जर का आपल्या परिसरात अशी साप आढळले तर सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा. ठीक आहे, धन्यवाद.